रेवदंडा पोलीस ठाणे हद्दीत बारशिव–काशीद रस्त्यावरील खिंडीत एस टी बस व बुलेटचा अपघात झाला. या घटनेत बुलेटस्वार तरुण गंभीर जखमी झाला आहे. रेवदंडा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी गजानन किसनराव मोरे हे त्यांच्या ताब्यातील एस टी बस क्रमांक एम एच चौदा तीन हजार आठशे ब्याऐंशी प्रवाशांसह दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साधारण बारा वाजण्याच्या सुमारास रेवदंडा बाजूकडून मुरुडकडे घेऊन जात होते. यावेळी समोरून येणारी बुलेट भरधाव वेगात व चुकीच्या बाजूने येऊन बसला धडकली. या धडकेत बुलेटस्वार आरोपी कल्पेश गोपीनाथ देवघरे गंभीर जखमी झाला असून त्याच्या उजव्या गुडघ्याला तसेच दोन्ही हातांना दुखापत झाली आहे. तसेच अपघातात बुलेट व एस टी बसचं नुकसान झालंय. या घटनेप्रकरणी रेवदंडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले करत आहेत. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.